आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. आज शनिवारी सोलापूर मध्यवर्ती बस स्थानकाला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी अचानक भेट दिली. या भेटीदरम्यान सर्वसामान्य प्रवासी व नागरिकांनी केलेल्या तक्रारीवरून बस स्थानकावरील शौचालयाची पाहणी केली असता तेथील अस्वच्छता आणि दुर्गंधीयुक्त परिसर पाहून संबंधित आगार व्यवस्थापकाला जाब विचारत धारेवर धरले. या भेटीदरम्यान सर्वसामान्य प्रवासी व नागरिकांनी केलेल्या तक्रारीवरून परिवहन मंत्र्यांनी मध्यवर्ती बस स्थानकावरील शौचालयाची पाहणी केली असता तेथील अस्वच्छता आणि दुर्गंधीयुक्त परिसर पाहून संबंधित आगार व्यवस्थापकाला चांगलेच धारेवर धरले. शौचालयाचं व्यवस्थापन बघणाऱ्या खासगी संस्थेकडून महिलांचे वाजवीपेक्षा जास्त पैसे घेतले जातात, अशा तक्रारी उपस्थित महिलांनी परिवहन मंत्र्यांकडे केल्या. तसेच जवळच असलेल्या पानपोई परिसरात देखील अत्यंत अस्वच्छता असल्याचं त्यांना आढळून आले. याबाबतीत उपस्थित आगार व्यवस्थापक व वाहतूक नियंत्रक यांना समाधानकारक उत्तरं देता आली नाहीत. त्यामुळे संबंधित आगार व्यवस्थापक यांच्यावर जबाबदारी निश्चित करून त्यांना वरिष्ठांनी कारणे दाखवा नोटीस बजावावी असा निर्देश दिले. शौचालयाचे व्यवस्थापन बघणाऱ्या खाजगी संस्थेकडून महिलांकडून वाजवीपेक्षा जास्त पैसे घेतले जातात, अशी तक्रार उपस्थित महिलांनी केली आहे. तसेच जवळच असलेल्या पानपोई परिसरातील देखील अत्यंत अस्वच्छता असल्याचं आढळून आलंय. याबाबतीत उपस्थित आगार व्यवस्थापक व वाहतूक नियंत्रक यांना समाधानकारक उत्तरं देता आली नाही. त्यामुळं संबंधित आगार व्यवस्थापकाला त्याच्यावर जबाबदारी निश्चित करून वरिष्ठांनी कारणे दाखवा नोटीस बजावली. पुढील 4 दिवसात उपरोक्त त्रुटी दूर करून प्रवाशांना चांगल्या सुविधा निर्माण करून देण्याचा निर्देश देखील संबंधितांना दिले. याबाबत पुढील दौऱ्याच्या वेळी पुनश्च तपासणी करून त्यानंतर देखील प्रवासी सुविधांमध्ये हलगर्जीपणा आढळून आल्यास संबंधित अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई करण्यात येईल, असा सज्जड दम देखील यावेळी देण्यात आला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.